कार मंडळी, चला आपल्याला आता आहे का नाही एक अशी मस्त पार्टी करायची. तर आपल्याला शेंगा शिजवायच्या आता, म्हणून आता ताज्या ताज्या शेंगा शिजवून खायच्या आता मीठ टाकून. तर बघा आता कशा शिजवायच्या हे तुम्हाला सांगते मी. आता ही शेंगा तोडून घेते, म्हणजे आता चूल मांडायची आणि एक शेंगा तोडून घ्यावं म्हणलं आणि पातेल्याला माती माती ती लावायची. तर बघा आधी शेंगा तोडावं म्हणलं, अशा कवळ्या कवळ्या छान छान त्याच्यावर पातेलं बसून असं थोडा खोलगा करायचा, म्हणजे सरपण जाळ लागत आहे त्याला.
बघा आता अशी चूल मांडायची,
आणि ह्याच्यावर आता मस्त पातेलं बसतंय. तर अशा प्रकारची चूल करायची छोटीशी. हे बघा आता मा माती लावून घेते पातेल्याला. माती लावून घ्यायची आता थोडी पातेल्याला, म्हणजे काळं होऊ नये, कारण आपल्यालाच घासायचे पुन्हा, म्हणून अशी माती लावायची म्हणजे जास्त काळं भंगार होत नाही. ए बिरबिटा बघा <laughs> चिखलाचं झालंय, पण घासताना लय काळं भंगार होतंय, म्हणून थोडी माती लावून घ्यायची. तर बघा आणलं सरपण आता, आता मस्तपैकी चूल पेटू आता ह्याच्यात आणि मग शिजू घालू ह्याच्यावर. अच्छा बाबा, हे बघा असं काहीतरी थोडं आयचन कोयचन आणायचं रानात म्हणल्यावर काही सरपणाला काय कमी नसतंय. हं? हे बघा आता चूल पेटती. हा थोडं आयचन टाकलं की चेत ती लगेच. हे बघा ते तुराट्याचं आणलंय मी, तरी जाळ लागत आहे लगेच ह्याला. मया मया त्या मोहरीचा मोड आणते का गे? असं जाळ लागत आहे याला.
कोणत्या?
राहू दे राहू दे, चेतली राहू दे. एकदा चूल चेतली की पुन्हा नाहीच ते. पण असं मांडायचं बघा आता हे जाळ जास्त निबर लाकूड लावावं लागतंय. ह्यात वरते पाणी. हे बघा असं शिजू घालायले. बस की तेवढं पाणी. आता ह्याला निब्बर लाकूड एक पाहिजे, म्हणजे मग चेतत आहे पुन्हा लवकर शिजत येतं.
आय पान प्यायला दे.
जरा आणि खोलका करायला पाहिजे होता काही.
बस का मग ती पाटी आण गं. तर आता ह्याच्यात आपण शेंगा टाकू. थोडं गरम पाणी झालंय, ते काय गरम पाणी झालंय, तर अशा कवळ्या कवळ्या ह्याच्यात शेंगा टाकवायच्या, मस्त पैकी शिजत्यात लगेच. हे बघा आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या टाकायच्या. तर आम्ही टाकल्या तर मी अर्धी पाटी, कारण लेकरं ते सगळे लय मोठे नाही ते सगळ्याला मोठ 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 मोठ.
खायला दे, खायचं असतं.
आणि मीठ नसतं खायचं, तर टाकायची म्हणजे कलर छान येते त्याला. थोडी हळद टाकल्यावर हे बघा अशी हळद टाकायची, म्हणजे असं मस्त छान कलर येते त्याला. फिरवून घ्यायचं, मीठ जरा जास्त टाकायचं थोडं, म्हणजे काय होते खमंग लागते तर शिजायला उशीर लागतो, त्या टरकाल्यातून मध्ये मीठ जायचं असते, त्यामुळे मीठ जरा जास्त टाकायचं.
मी खाल्लं मी. नमस्कार मंडळी, लिंबूत
आलं तर शिजत, आता थोड्या राहिल्या तर शिजायच्या. सगळी लेकरं पिकरं वाट बघायला लागले ती, आता थोड्या राहिल्या तर शिजायच्या. आणि बघा असा कलर छान कलर आलाय, पोळं तर लई. त्याला कसं थोडा उशीर लागत असते शिजायला, कारण मीठ ते मध्ये जाऊन द्यावं लागतंय मीठ पण.
होते मला.
आणि जरा कवळ्या कवळ्या असतात, आपण किती छान कलर, किती मस्त छान वाटायला लागले तर.
होय, सायकल
आणि रानात बसून खायला आहे का ना, वातावरणच वेगळं असतं. एक गावाकडचा निसर्गच एकदम छान असतो. शेतात बसून खायला आहे का ना, खरंच शेतकरी भाग्यवान आहे. तर जी शहरात लोक असते ना त्यांना सुद्धा वाटत असेल कधी गावाकडे जावं, कधी असं शेतात बसून खावं.
मंडळी आता
शिजले असते ना शेंगा, आता पूर्ण अर्धा तास झाला असेल, कारण उशीर लागतो ह्याला ना. आपण ह्याची नाकं फोडलेली नव्हती, त्यामुळं ह्यात मीठ जाण्यामुळे जास्त उशीर लागला. तर आता ह्याला बघू शिजल्यात का आपण. कलर तर छान आलाय, लेकरं वाट बघायला लागलेत, कवर झालं. हे बघा असा कलर छान आलाय, पोळायला लागलं.
छान आहे, छान आहे बाला. तुला तर कोण आहे ना इथं?
तर बघा आता मस्त पैकी एक छोटं केळीचं पान आणलंय, आपल्यात घरी केळीचं झाड आहे ना, तर म्हणून आणलं पान. तर ह्याच्यावर छान लागतं ना खायला, एकदम भारी वाटतंय. आणि शेतात बसून आहे का ना लय भारी वाटतंय, म्हणून म्हणलं चला. तर हे बघा अशा शेंगा सगळ्या शिजल्या आता, आहे का. हे बघा किती कलर पण छान आलाय ना. तर बघा आता खाऊन बघूया कसं झालं. हे चांगलं शिजलेत का?
हा, पाणी बी छान आहे त्याचं.
छान आहे का? आणि ते पिलू शेंग कशी झाली? तर बघा असे हे मऊ झाले तर शेंगदाणे पण मधले, आणि यात मीठ टाकलंय ना त्याच्यामुळे चांगले लागायला लागले.
छान आहे ना बिल्लू?
तर हे बघा मऊ झालेत,
हम्म
मीठ पण गेलंय ह्याच्यामध्ये, एकदम भारी लागायलेत खरंच बरं का.
हम्म
दिवस मावळायला मस्त वातावरण वाटायला. जेवण सुद्धा इथंच करायला पाहिजे होतं. बघा कारभारी खाऊन थोडं दोन सांगा कसे झाले ते.
तर बघा मंडळी, तुम्ही पण शेतात कोणाच्या भुईमुग असला ना, आता काढायला आलेलंच असते ते भुईमुग, तर नक्की तुम्ही पण अशा शेतात शिजवून बघा आणि कशी टेस्ट लागते ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
मी दोन्ही कुठे गेलो.
पुन्हा कुणी कुणी शेंगा शिजवून खाल्लेत ते. चला तर बाय. खातो थोड्या दिवस मावळायला घरी जाता. नक्की व्हिडिओ आवडला ना तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. शेअर लाईक करा, नवीन असताना त्यांना सबस्क्राईबर करा. चला बाय बाय.
Bye bye.